करमाळ्यातील भाजी विक्रेत्यांना न्याय, करमाळ्यातील भाजी विक्रेत्यांना न्याय, करमाळ्यातील भाजी विक्रेत्यांना न्याय, करमाळ्यातील फेरीवाल्यांना न्याय. हम सब, हम सब. करमाळ्यातील भाजी विक्रेत्यांना न्याय. हम सब.
नकोय करायला की जाऊ दे गेलाय ती. ती एकटा सुद्धा नव्हता, ती कोळेकर होता काय ना, आजीनाथ कोळेकर होता त्याच्या गाडीत.
त्यांनी भरून दिली.
त्यांनी पाटी भरून दिली आणि मटकीचे पैसे त्यांनी 150 रुपये आणून दिले. माझ्या 400-500 रुपयाची मटकी त्यांनी त्यांनीच आणली म्हैस, त्यांनी चिवट्यानी, म्हैस पाटी त्या चिवट्यानी स्वतः गाडी त्या मटकीच्या पाटीवर घातली.
सांगा, कोणी गाडी घातली ती?
पाटी सगळी चिमली. तरी आम्ही त्याला काही सुद्धा नाही बोललं की म्हणलं जाऊ द्या, ती मोठा माणूस आहे, त्याच्या नको नादी लागायला. ती मोहरा बघून गेला, महागाडी आणून त्या गोळ्याखान्याने पाटी मटकीचं 150 रुपये आणून दिले.
आमचं काय शेड नाही तर आम्ही बसतो आणि सकाळी संध्याकाळी उठून जातो.
करतोय ना.
शेड बीड मारून बसलेलो नाही. सकाळी बसतो भाजी घेऊन, संध्याकाळी घरी.
आम्हाला बसून द्या, आम्हाला पोटासाठी बसायचंय, फक्त आम्हाला बसून द्या.
लावायचं ना, आम्हाला बसून द्यायचं.
आमच्या जागेवर नाही उठवलं झालं, आमची बाकी काय नाही मान्यता. आम्हाला
विक्रेत्यांना न्याय.
फोन येतात वरती SC साहेबांना असेल, जिल्हाधिकारी साहेबांना असेल, त्यांना फोन येतात की इथली कारवाई करा. यात राजकीय दोषातून हे सगळं होत आहे, परंतु मला कल्पना खात्री आहे की एकनाथ शिंदे साहेब असं कुठलीही गोष्ट करणार नाहीत, कारण त्यांच्या आडून हे सगळं होत आहे. मला त्यांना विनंती करायची आहे की ह्या सगळ्या तुमच्या लाडकी बहिणी आहेत, ह्या तुम्हाला एक 1500चा 2100 हप्ता मागत नाहीत, परंतु स्वतःच्या पोट भरण्यासाठी, स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी फक्त जे जागेवरती आहेत त्या जागेवरती त्यांना व्यवसाय करण्यासाठी बसण्याची विनंती करायची. ही विनंती तुम्ही मान्य करताल याची मला खात्री आहे. अन्यथा आम्ही शहरातील सर्व नागरिक, सर्व भाजी विक्रेते, सर्व फेरीवाले सोमवारी मोठं जन असं आंदोलन तुमच्या दारासमोर, शासकीय बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर भाजी विकून तुम्हाला सांगतो हे मोठं आंदोलन करू. जिथे विद्रुपकरण वाढत आहे तिथं शहरातील नागरिकांचा कायम विरोध असतो, पण हाच रोड अत्यंत 60 फुटीचा रुंद असल्यामुळे तिथं विद्रुपीकरणाचा संबंधच येत नाही. आणि जर विद्रुपीकरण होत असेल तर नगरपालिकेने कर रूपात पावती दिलीच नसती ना. आणि शासनाचेच धोरण आहेत की महिलांना स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी, जगण्याच्या साधनासाठी त्यांना शासनच प्रोत्साहित करतं ना की बाबा काय स्कीम असतील, त्यांच्या महिलांना बचत गट असतील, ह्या गटातनं त्यांना कर्ज मिळतं.
जगण्याचं साधन पाहिजे ना महिलांना आम्ही काय
अशा महिलांना जर शासनच सहकार्य करतं ना, ज्यांना जागा नाही, ज्यांना उदरनिर्वाहासाठी कुठल्या पोट भरण्यासाठी कोणतीही तुम्हाला साधन जर नसलं तर शासन त्याला उत्स्फूर्त करून महिलांना बचत गटातनं कर्ज देऊन हा व्यवसाय करण्यासाठी शासन कायम मदत करतं, परंतु राजकीय युतीच्या दोषापोटी हे सगळं सर्व घडत आहे.
आता आमचे काही महिलांचे मालक वारलेले आम्ही काय करायचं?
यापूर्वी देखील तेथील अतिक्रमण काढण्याचा
ते अतिक्रम वेगळं आहे, ते अतिक्रम खाजगी जागेतलं चालले. ही जागा नगरपालिकेचं म्हणजे हिथंच गैरसमज असा होतोय की हे गैरसमज असा होतो की मागचे जे गणेशपुरी मठाचे जागेचं होतं, हा जो विषय तो हा विषय वेगळा आहे.
गटारीवरचा हे वेगळं, ही वेगळं,
संपूर्ण देशातील फेरीवाल्यांना मुक्त स्वातंत्र्य आणि मुक्त संचार करायचं स्वातंत्र्य या संसदेने दिलेलं आहे. अशा या करमाळ्यामध्ये 270 फेरीवाले नोंदणीकृत आहेत आणि अशा नोंदणीकृत फेरीवाल्यांना अधिकृत व्यवसाय करण्याचा केंद्र सरकारने परवाना दिलेला आहे. दीनदयाळ उपजीविका अंतर्गत 270 फेरीवाल्यांना 10-10 हजार कर्ज पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलेलं आहे. परंतु सत्तेत असलेले काही कफल्लक वृत्तीचे नेते मंडळी स्वतःला समाजामध्ये शून्य स्थान असलेले गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त करून या ठिकाणी स्वतःला नेते म्हणून मिरवण्याचा फालतू प्रयत्न करत आहेत. या ठिकाणी सन्मान्य आनंद दिघे साहेब असतील नाही तर एकनाथ शिंदे असतील, यांनी कधीही गोरगरिबाचे संसार उद्ध्वस्त केले नाही. करमाळ्यामध्ये सुद्धा स्वर्गीय अण्णासाहेब जगताप, नामदेवराव जगतापांनी गोरगरिबाचे संसार उभे उभे केलेले आहेत. अशी ही परंपरा ह्या करमाळ्याला आहे. परंतु अलीकडच्या काळात सत्तेचा गैरवापर करून गोरगरिबाच्या संसारात अन्न विष कालवण्याचे पाप या ठिकाणी काही नेते मंडळी करतात. ह्या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी आपण पत्रकार बंधूंनी आम्हाला सहकार्य करावं आणि हे अधिकृत नोंदणीकृत फेरीवाले आहेत, यांच्याकडनं जर कुठल्या पोलीस प्रशासनाला काही त्रास होत असेल तर फेरीवाला समितीला तुम्ही विश्वासात घ्या. फेरीवाला समिती अधिकृत नोंदणीकृत फेरीवाला समिती तिथे आहे. निवडून दिलेले लोकप्रतिनिधी फेरीवाल्यांच्या त्या नगरपालिकेमध्ये आहेत, त्यांना विचारात घ्या. परंतु असा दणगांडगेपणा करून, गुंडगिरी करून गोरगरीब फेरीवाल्यांना नोटिसा पाठवणे, त्यांचं मानसिक स्वास्थ्य बिघडवणे, हे फालतू प्रयोग कृपया ह्या कर्मामध्ये करू नये आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा ह्या अशा कफल्लक वृत्तीच्या नेत्यांना बळी पडू नये अशी या ठिकाणी मी जाहीर मागणी करतो. आणि गोरगरिबांच्या संसाराला कृपया इथून पुढे मदतच करावी, त्रास देण्याचा खुलचट प्रयोग बंद करावे.
भाजप सरकारमध्ये तुम्ही आहात, भाजपच्या
मी फेरीवाल्यांचा प्रतिनिधी आहे, मी भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी नाही.
नाही तुम्ही, पण सरकार तुमचं आहे.
हो.
सरकारकडे काय तुम्ही मागणी करणार की नाही?
करू ना, सरकारकडे ह्याचा पाठपुरावा करतोय. भावीच कुठे आहेत? आणि गेले अनेक वर्ष फेरीवाल्यांचा आम्ही नियोजन करतो. फेरीवाल्यांना नोंदणी केलेली आहे, अधिकृत नोंदणी करून त्यांना सरकारच्या योजना यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. बरोबर आहे भाभी? असं आम्ही वाऱ्यावर सोडलेलं नाही, कारण आम्ही बी एक फेरीवाल्याचा मुलगा आहे, लक्षात घ्या ना, आम्ही बी फेरीवाले.
25-30 वर्ष झालं माझं दुकान आहे.